शाहीर अमरशेख प्रतिष्ठान बार्शी जिल्हा सोलापूर आणि अक्षरदीप सार्वजनिक ग्रंथालय आणि वाचनालय कराड पुणे या संस्थांचं अध्यक्षपद ते भूषवित आहेत. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे, बहिष्कार शिक्षण मंडळ पुणे येथे व्याख्याता म्हणून ते 14 वर्षापासून कार्यरत आहेत. संस्थेनं आयोजित केलेल्या एकूण 151 साहित्य संमेलनाचे मुख्य संयोजक म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केले. त्यातलं 6वं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन इगतपुरी, 10वं महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य खानवडी, 15वे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन. यानंतर अंजली ढमाळ मॅडम यांचा सत्कार होतो. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार होतोय. ट्रॉफी असे हे सत्काराचं स्वरूप आहे. तर त्यांचा सत्कार आपण टाळ्यांच्या गजरात साजरा करूया.
एक मिनिट सर, सर एक मिनिट स्थिर उभा राहा, एकच मिनिट फोटो घेऊ. बघा की इकडं मॅडम, थांबा ना एक मिनिट.
यानंतर कविता महोत्सवाचे प्रमुख पाहुणे सर्जनशील शब्दवेल साहित्य संघ पनवेलचे संस्थापक माननीय प्रवीण गोकुलकर यांचा सत्कार माझगाव जकातवाडीचे अध्यक्ष प्रल्हाद पाटे सर करतात. त्यांना मी विनंती करते की शाल, ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा.
पुढे या,
टाळ्यांचा गजर चालू राहू दे. माननीय प्रवीण गोकुलकर यांचा सत्कार होतोय प्रल्हाद पार्टे यांच्या हस्ते.
एक मिनिट सर. पार्टे सर.
आता यानंतर माननीय नितीन नाळे, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय डॉक्टर नितीन नाळे यांचा सत्कार होतोय. पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन टाळ्यांचा गजर होत राहू दे. यानंतर ज्येष्ठ साहित्यिक कवी कथाकार डॉक्टर राजेंद्र माने हे तसं आपल्या सातारकरांना परिचित असं नाव आहे. त्यांचा सत्कार ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन, पुस्तक देऊन प्रल्हाद.
माने सर, या की पुढं. माने सर, पुढे या.
त्यांचा सत्कार होतोय. टाळ्यांच्या गजरात आपण सत्कार करूया.
चिकणे सर, चिकणे सर.
यानंतर
पाटील सर काय? चिकणे सरांचा, चिकणे सरांचा, चिकणे सर.
सांगा की. आले की मॅडम, तिकडे जावं की त्यांना सांगा.
यानंतर
चिकणे सर.
धनंजय चिकणे यांचा सत्कार.
झाले की? हां, कांबळे सरांचा.
यानंतर
बुके फक्त घ्या. पाटील सर.
कवी प्रदीप कांबळे यांचा सत्कार होतोय. त्यांनी ते स्वीकारावा.
एक बुके घ्या ना, एक बुके घ्या ना. सरांना द्या की. पार्टे सर, बुके घ्या आणि सत्कार करा.
प्रल्हाद पार्टे सरांच्या हस्ते, मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार होतोय कवी प्रदीप कांबळे यांचा.
पटकन.
उपसरपंचांचा बुके घेऊन, बुके घेऊन करा.
काढलं.
कुठे गेले? कुठे गेले? नाही, नाही.
ओके, ठीक आहे.
नंतर घेऊया की सर, नंतर घेऊया. पार्टे सर, उपसरपंचाचा एक सत्कार.
घ्या त्यांचा एक फोटो.
यानंतर उपसरपंच जकातवाडी यांचा सत्कार आपल्या प्रमुख पाहुण्या माननीय अंजली ढमाळ यांच्या हस्ते होतोय.
झाले.